नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे पेठ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पेठ तालुक्यामध्ये झालेल्या पावसात तेरा गावे बाधित होऊन अनेक घरांची पडझड झाली आहे, तर अनेक शाळांच्या छतावरील कौले उडाले आहेत. खरीप पिकांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून भात, नागली, टोमॅटो ही पिकंही धोक्यात आली आहेत. यंदा परतीच्या पावसाने नागरी वस्तीसह शेतकऱ्यांचे सुमारे चव्वेचाळीसशे हेक्टर शेतावरील पिकांची हानी झाली आहे. याबाबत कृषी विभाग शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तर नागरी वस्तीमध्ये महसूल विभागाकडून नुकसानीबाबतचा पंचनामा तातडीने करण्यात येत असल्याबाबत पेठच्या तहसीलदार आशा गांगुर्डे संघवी यांनी सांगितले. पेठ हा अतिवृष्टीचा तालुका म्हणून परिचित असला तरी टप्प्याटप्प्यानं होणारा पाऊस भात शेतीसह खरीपाला पोषक ठरत असतो. मात्र गेल्या दोन तीन दिवसामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे पेठ तालुक्यात राहत्या घरांसह भात शेतीचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पूर आल्याने भात व नागली पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून अनेक ठिकाणी पिके वाहून गेले आहेत. तर तालुक्यातील अनेक गावांमध्ये घरावरील पत्रे तसेच कौले वादळाने उडून गेल्याने अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. काळुने येथील बहुतांश नागरिकांचे घरांचे नुकसान झाल्याने प्रशासनाच्या वतीने नागरिकांना तात्पुरत्या स्वरूपात अंगणवाडी तसेच शाळेच्या इमारतीमध्ये स्थलांतरित करण्यात आले आहे. प्रशासनाच्या वतीने तालुक्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांना नुकसानग्रस्त कुटुंबियांना मदत करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. SCN NEWSसाठी प्रतिनिधी उषाबाई आहिरे, पेठ. धन्यवाद.